मित्रांनो, तर ही आहे आपल्या आमच्या आजोबाची सरकी. इथून सगळी तुम्हाला दिसत असेल. इकडे बघा, जवळजवळ ही छातीला लागते, काही काही तर डोक्याला लागते, एवढी सरकी आमच्या आजोबाची. आजोबाचं रान आहे हे, हे बघत असाल. आजोबाची सरकी कशी दिसते तुम्ही बघा. आणि ही मध्ये चवळीचा पाट आहे, चवळीच्या शेंगा आता. आणि इकडं सगळी आजोबाची सरकी, इकडं भोपळे तर हे तुम्ही अजून इकडं बघा कशी ती भीती वाटते या सरकीत यायला पण. दिसते का चांगली? खतरनाक. हम्म खतरनाकच वाटणार. ही कशी आहे बघता का, इथून पार इथपर्यंत इतकी बेकार झाली सरकी, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झाली, भरपूर वाढलेली. आणि तिला बोंड पण आलेत, हे दिसत असतील तुम्हाला बोंड. हे फुलं आलेलं इथं, हे बघा फुलं आलेत, मग ह्याला बोंड यायला लागले आणि कापूस पण भरपूर होणार. ह्यासाठी बघून घ्या. हे आहे आमच्या आजोबांचं शेत सगळं. इथून त्या कोपऱ्यापर्यंत तुम्हाला दिसतंय ते आंब्याची झाडं तिथपर्यंत, इकून इथवर हे दिसते ती इथवर आहे असं, आणि इकून त्या झाडापासून. आणि इकडं तर काय विशेष नाही, इथं पवळ आहे, एवढंच एवढंच रान आहे. पण कशी वाटली आजोबांची सरकी? फर्स्ट क्लास ना? हां, मग कमेंट करून सांगा. ही आहे आमच्या आजोबांची सरकी, कशी वाटते एकदा अजून पण बघून घ्या. कशी वाटते सरकी हे कमेंट करून नक्की सांगा.